संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला सर्वात मोठा मास्टरमाइंड तो म्हणजे सुदर्शन घुले. सुदर्शन घुले हा कसा पकडला तुम्हाला देखील माहीत झाल्यावरती तुम्ही देखील शॉक व्हाल. मंडळी, सुदर्शन घुले हा सध्या अटक झालेला आहे, परंतु कसा अटक झाला हे देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवरती पहिलेच वेळेस आला असाल तर मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले हे तीन आरोपी लवकर सापडत नव्हते, पण आता सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे पुण्यातील बालेवाडी इथून यांना अटक झाली आहे. पण हे अटक कसे झाले हे देखील आम्ही तुम्हाला सांगतो. मंडळी, हे जेव्हा पोलीस यांना सापडत होते तेव्हा हे गुजरातला गेल्याचं समजलं आणि जेव्हा हे गुजरातला गेले आणि त्यांच्याकडील सर्व पैसे संपून गेले, परंतु यांना कोणतरी अजून महाराष्ट्रात पैसे दे पुरवत होतं आणि त्यांना पुन्हा महाराष्ट्रात येऊन पैसे घेऊन जायचे होते. परंतु असं काय झालं की ते पकडले गेले. मंडळी, जेव्हा हे तिघे रेल्वे स्टेशनवरती आले आणि रेल्वे स्टेशनवरती आल्यानंतर त्यांनी एका अनोळखी व्यक्तीला मोबाईल मागितला आणि त्या व्यक्तीने यांना मोबाईल दिला, पण त्या समोरच्या व्यक्तीला माहीत नसेल हे बहुतेक आरोपी आहेत. त्या सुदर्शन घुलेनी महाराष्ट्रातील सर्व घडामोडी पाहितल्या, यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि यूट्यूबवर सर्व महाराष्ट्रातील घडामोडी पाहितल्या. जेव्हा त्यांनी ह्या महाराष्ट्रातल्या सर्व बातम्या पाहितल्या तेव्हाच त्यांनी निर्णय घेतला, आता आपण इथेच एका सेफ जागेवरती राहू जिथे आपली खाण्यापिण्याची देखील सोय होईल. एका मंदिरातच थांबले आणि त्यांचे काही दिवस ही सोय लागली. मग पुन्हा त्यांना पैसे आणण्यासाठी इकडे महाराष्ट्रामध्ये यायचं होतं, पण आता इथे पुण्यामध्ये आल्यानंतर ते पोलिसांच्या आणि एस आय तडाख्यात अडकले आणि शेवटी ते अटक झाली. मंडळी, मग आपण थोडा इथे विचार केला आहे का, सुदर्शन घुले हा रेल्वे स्टेशनवरती जातो आणि एका अनोळखी व्यक्तीचा मोबाईल घेतो आणि सर्व बातम्या पाहतो. बातम्या पाहिल्यानंतर त्याच्या डोक्यात चक्कर आलं की नको, आपण इथेच थांबू, आणि भरपूर अशा लोकांपासून हे मोबाईल घेत होते. तर मंडळी, हे इतक्या दिवस असेच कोणाकोणीही मोबाईल घेत होते आणि news बातम्या बघत होते का, हाच आता सर्वांना प्रश्न पडला आहे. एक आरोपी इतके दिवस सापडत नाही आणि तो अचानकपणे आणि महाराष्ट्रातच सापडतो, याच्या पाठीमागचं खूप काही गणित असू शकतं असा संशयित आरोप काही राजकीय पुढाऱ्यांवरती घेतला आहे. तर मंडळी, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ नक्कीच जास्तीत जास्त लोक.